Hi friends, good morning. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज तर आज आपला टास्क आहे, स्नोचे पप्पा सगळे कामं करणार आहे, मी फक्त स्नोला सांभाळणार आहे. तर बघ तर बघत राहा, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला पूर्ण दिवस कसा जातो तर बघूया. बघू शकता आता स्नोची मालिश वगैरे झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात स्नोचे पप्पा वगैरे येतील, तर बघू आता. स्नो हाय करून दे, हाय हाय. अशी बमाश पोरगी आहे ही, अशी बमाश पोरगी आहे. हो, स्नोचे पप्पा आले आहे, साठी चॉकलेट्स आणलेले आहे.
बाबी बाबी लसण नाही घेऊ ना मग.
पा स्नोचे पप्पा आणि स्नो कसे कामं करताय. आज माझं फक्त माझं एवढंच काम आहे की मी मस्त आराम करीन, स्नोच्या पप्पांचा व्हिडिओ बनवीन आणि स्नोचे पप्पा काम करेन.
दिदू हे घे घे घे. दिदू काम नाही करू लागत का बाबी तुम्हाला?
हे बा अद्रक अद्रक लसूण सोलून झालाय आता.
लपून पण ठेवा लागत आहे, कारण की स्नो त्याच्यावर धाव घेते आणि पुन्हा फेकपाक करून टाकते. ते बघ ते बघ ते बघ काय करते.
स्नोच्या पप्पांनी आता स्वयंपाक मांडला आहे, आता मसाला वगैरे करत आहे स्नोचे पप्पा.
हे बघ कशी ठोकर ठोकर नेऊन राहील.
आणि हे आमचं कोकरू बाळ पहा कसं असं बदमाशपणे.
आले का तुम्ही? तुम्ही घुमत नाही का तिकडे?
झालं पाहू द्या भाजी काय काय झालं. भात भाजी आणि पोळ्या आता सुरू आहे. ठीक आहे. पहा स्नोचे पप्पा किती छान गोल गोल पोळ्या बनवताय. सुग्रण आहे स्नोचे पप्पा, है नो? सुग्रण आहे ना तुम्ही? सुग्रण तर बाई असते, माणसाला का म्हणत असते?
सुग्रा.
<laughs> चला तर स्नो झोपलेली आहे. आपली भाजी भात पोळ्या सगळं रेडी झालेलं आहे. आता आपण थोड्या वेळात जेवण करू आणि मग स्नोचे पप्पा करणार कामं. या भाजीचं फायनल लुक.
हे आपली थाळी आणि हे आहे Gaurav Korde.
छानपैकी जेवण बनवलं, या जेवण करायला.
Thank you so much Gaurav.
चला
या तुम्ही पण जेवण करायला. खूप छान असं जेवण झालंय आमचं आत्ता. मस्त एक नंबर जेवण झालं, खूप मस्त छान. चला थोड्या वेळात भेटू आता मस्त.
टिप द्या टीप.
बघा स्नो कशी झोपली आहे आता. स्नो बाळ उठला आता.
सुसू केलाय केलाय सुसू. Good girl. Double सुसू करायचा आहे. ब्लँकेट ओलं केलं रे स्नो तू तुझं. काय स्नो, हे बघ कुठं आहे तर, हे बघ किती सारं ब्लँकेट ओलं केलं तू. तू
मम्मीने नाही मी केलं का ग शहानी? शोना शोना. बघा आता स्नोच्या पप्पांनी हे फ्लोअर वगैरे सगळं क्लीन केलं, भांडे भांडे सगळे घासून ठेवले आणि आता स्नोला चारत आहे तिचे पप्पा जेवण. पण स्नो खूप नाटक करत आहे. बहुतेक बहुतेक स्नोला मला जेवण चारावं लागेल, बघू आता.
इथे ये,
चला स्नो चला पप्पाकडे चला, जेवा करा. ती पण तिच्या पप्पांना म्हणते इथे इथे या
ये इथे ये,
या म्हणते ती, या या
या या ना इथे, तू ये
चला बेटू या.
इकडे स्नो, तू इकडे.
हो उभी
हळूहळू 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 हळूहळू. <laughs>
नाही.
अरे दुसरा दुसरा भात घेतलास ना.
स्नोच्या पप्पांनी सगळे कामं आवरले, सगळे कामं आवरले आणि आता स्नोचे पप्पा कपडे धुत आहे. <laughs> Natural beauty. <laughs> आणि आम्ही चाललो आहे स्नोच्या पप्पांचे कामं आवरल्यावर फिरायला. चला चला तुम्ही पण चला आमच्यासोबत, ठीक आहे. तर काही वेळातच आपण फिरायला वगैरे जाणार आहोत, तर पाहता. चला आता आम्ही रेडी झालो,
आम्ही नाही झालो रेडी.
आम्ही झालो बाबा रेडी.
पण आता खूप थंडी आहे. आता गौरव म्हणतो ते कुठे आपण आज जाऊ नये, तर बघू उद्या जाऊ कुठेतरी फिरायला. आता सध्या फिरायला आपण आपल्या गार्डनमध्ये जाऊया, ठीक आहे.
तोंडात बोट नाही टाकू.
तर चला बघू स्नोची मस्ती तिथे गेल्यावर.
चला बाय.
बाय. नाही, या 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 या,
चला गार्डन मध्ये फिरायला. चला चला चला, आम्ही चाललो आम्ही चाललो आम्ही चाललो.
चला चला,
चढा वर, थांबा थांबा, हे याचं करू द्या. चढा वर, चढा चढा वर,
घ्या ना. तर
चल चला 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 चला. नूर सोडू का नाही? मम्मा कशी लावून देत तुला तसे लावून दे बाबा. नाही हे देत आहे ना मग
आजचा स्पेशल नाश्ता सांबार वडा घ्याव
ठेव. काजूबाई
स्नोला आणि स्नोच्या पप्पांना. कसं वाटलं?
खूप छान, खूप छान झाले, क्रिस्पी क्रिस्पी झाले. युट्यूब <laughs> वरून बघू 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 जे काही तू शिकते खूप छान करते. हाय ना तू? माझ्या दीदी पण खूप चांगल्या पद्धतीने खात आहे. दीदू बसून जा, बसून जा.
चला आपण जाणार आहोत आज फायनली फिरायला.
मम्मीला बाय बाय करते.
स्नो आता झोपेतून उठली आहे.
बाय बाय
स्नोला वाटतंय की मी काही येत नाहीये, म्हणून ती मला म्हणते बाय. चला तर मग.
बाय बाय म्हणा मम्मीला. माझ्या नाही येत आहे का?
हे बा, आता आपण आता आलो आहे ऑक्सिजन बर्ड पार्क. आमच्याकडे नवीन ओपन झालाय आता.
ऑक्सिजन बर्ड पार्क मध्ये आणि तुम्हाला आमच्याकडून thank you. खूप स्वीट अशी आमच्या स्वीटू कडून
चला, आहे एंट्रन्स आहे असं समोरून.
गेटमधून आम्ही एंटर झालेलो आहे.
हे पहा किती सुंदर सनसेट वगैरे. बघा इथे किती सुंदर सुंदर फ्लॉवर्स आहे. बघा खूप छान आहे. कधीतरी द्या तुम्ही पण इथे जवळपास असं राहत असाल, द्या इथलं विजिट. इथे पण कधीतरी विजिट. खूप सुंदर आहे. न्यू ओपन झाला आता इथे.
छान वाटलं, मस्त, एक नंबर.
खोटं बोलताय.
खूप छान पार्क आहे, तुम्ही पण या कधीतरी इथे.
आमचा स्नो दादा कसा खेळत आहे.
आम्हाला तर एंट्री झाल्या झाल्याच खूप छान वाटलं. आम्हाला सीट मिळाली पण आमच्या पिल्लू. तर स्नोच्या पप्पांना इथली थोडी माहिती माहिती आहे, आपण त्यांना विचारूया. सांगा हो.
हा जो ब ऑक्सिजन बर्ड पार्क बनलेला आहे हा चौदा करोडाचा बनलेला आहे. इथलं उद्घाटन दोन महिने आधी इथलं उद्घाटन माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी केलेलं आहे. आता हा पार्क चालू व्हायला मिनिमम तरीही तीन ते चार महिने लागणार आहे. त्यानंतर हा पार्क सुरू होणार पूर्णपणे. ऑक्सिजन बर्ड पार्क नाव दिलेलं आहे. सध्या बर्ड वगैरे इथे काही आहे नाही तेवढ्या प्रमाणामध्ये. गार्डन आहे. त्यानंतर घुमायसाठी खूप छान, आपली फॅमिली घेऊन येऊ शकता, छोट्या छोट्या बालांना बाळांना घेऊन येऊ शकता. त्यांच्यासाठी खूप छान इथे खेळायसाठी, एन्जॉय करायसाठी पूर्ण दिवस तुम्ही इथे खूप छानपैकी घालवू शकता.
घालवू शकता.
एवढं यांनी बनवलेलं आहे आणि खूप छान गार्डन आहे.
चौदाशे करोड,
चौदाशे करोडाचं बनवलेलं आहे. चला चला,
चौदाशे करोड मध्ये बनवलेलं. छान आहे, खूप सुंदर आहे. आणखी इथलं काम जर होईल तर आणखी खूप मज्जा येईल, छान वाटेल. नक्की या, ह्या अशा चिट्टू पिट्टूला घेऊन या, नक्की या. छान फाउंटन पण आहे, छान,
खूप छान फोटो मध्ये
खूपच छान असे चिट्टू पिट्टू पागा, खूपच सुंदर.
फाउंटन दाखवा ना पूर्ण.
दाखवलं ना, हे मोठं फाउंटन आहे. आणि तो सन, वाव, खूप.
चलो.
जाऊया मग तुम्हाला तिथलं पूर्ण ऑल ओव्हर व्ह्यू दिसेल. बघा इथे सध्या अजून काम सुरूच व्हायचंय. बघा स्टेडियमच्या एक्झॅक्ट जवळ आहे, इथून तुम्हाला स्टेडियम पण दिसत असेल. आणि हे बघा असं इथलं अजून काम सुरू आहे, थोडंसं इकडे समोर झालंय, पण बघा तुम्ही बघू शकता एवढंच एवढं छान इकडे ग्रीनरी झालाय. तर आणखी इकडे मागे जेव्हा होईल तेव्हा किती छान वाटेल. आणि हे आमचे दोन रतन. <laughs> आता आपण आणखी वर जाणार आहोत. हा आहे ब्रिज वरचा, आणि आता आपण वर आलो आहे पुन्हा. तर तर बघा हे आहे फाउंटन खालचं सगळं.
इकडे असं झेंडूचे सगळीकडे आता झेंडूचे झाड आहे. जिथे तिथे असे बोर्ड्स लावलेले आहे आणि अशा अशा पद्धतीचे ह्या एरियामध्ये झाड आहे. हे खाली नाही आहे, आपल्याला वरून खाली दिसलं, पण झाडं जे आहे यानेच खूप छान असं हिरवळ होऊन जाईल. इथे असं तळ्या टाईप आहे, इथे पाणी वगैरे राहील आणि काही बर्ड्स वगैरे सोडेल. ए नका ना. बघा हे आता चालले आतमध्ये भरपूर काही आहे.
त्याला पूर्ण तिने एवढं बेकार पकडलं होतं आता. तेव्हा कसं
आणि हे स्नोनी काय केलं, पप्पाच्या नाकाला बोकडलं. बघा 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 अशी करते. हे बघा पूर्ण लाकडाचं असं बनवलेलं आहे हे स्नो. बघा आतमध्ये असं आहे, मातीचे कंदील, खूप छान. हे असे मस्ती करत आहे. इथे कॅन्टीन आहे, जायचा रस्ता, ब्रिज खूप सुंदर आहे. ना
चला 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 चढलाच नऊ. सोडू का तुला डायरेक्ट? अरे बाबानं सोडून रे.
हे
ठीक आहे ना? चला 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 चला, मम्मी बोलवत आहे.
आता गौरवचे फ्रेंड्स गौरवला मिळाले आहे. आम्ही थोडा वेळ बोलू आणि मग घरी जाऊ, जेवण खावण करू, जे काय संध्याकाळचा टाइम स्पेंड करू आणि झोपू जाऊ. तर उद्या बघू उद्या काय होते काय नाही. उद्या गौरवच्या स्नोच्या पप्पांनाही सुट्टी आहे, भेटू. आम्ही आलो आहे घरी. स्नो आता रडत आहे. स्नोचे पप्पा तिकडेच आहे, त्यांचे फ्रेंड्स आहे, तर येतातच तेही थोड्या वेळात. नेक्स्ट डे मॉर्निंग स्नोचे केस कटिंग.